चला, प्रथमतः सर्वांना धन्यवाद. प्रिसाइडिंग ऑफिसर अध्यक्ष शिंदे साहेब आणि आमचे झोन चेअरमन शांतीलालजी, माजी RC दोन्ही पतंगे साहेब, हरळी साहेब आणि माळी साहेब आणि इब्राहिम भाई आणि माझ्या सह आलेले आपल्या डिस्ट्रिक्टचे क्वेस्ट चेअरमन सुहास निकमजी, प्रथमतः मी मनपूर्वक धन्यवाद देतो आपल्याला. आणि शॉर्ट नोटीसवर सुद्धा आपण अतिशय चांगल्या प्रकारे व्हिजिट आयोजित केली. मुख्य म्हणजे रिपोर्ट पण पाहिला, तुमच्या ॲक्टिव्हिटीज रेग्युलर चालू आहेत, काही वाद नाही. वास्तविक तुमच्यावरती इतका मोठा वरद असतो आमच्या डॉक्टर आडेंचा, तुम्ही काहीही करू शकता, काही मनात आणलं तर काहीही करू शकता. त्यांनी फक्त असं करायचं, त्यांचा वेळ जास्त न घेता तुम्ही त्यांच्या थ्रू काहीही करू शकता, ही आम्हाला खात्री आहे. तर त्यासाठी थोडा प्रयत्न व्हावा. आणि महत्त्वाचं म्हणजे मेंबरशिप आणि MJFचं सांगितलं, त्याच्याबद्दल थोडंसं सांगतो की मेंबरशिपच्या बाबतीत आपण मल्टिपलमध्ये आपला डिस्ट्रिक्ट सगळ्यात लहान आणि सगळ्यात जिओग्राफिकल एरिया आपला जास्त आहे, सगळ्यात जास्त पोटेन्शियल आपल्या भागात आहे आणि मेंबरशिप
पुढे आपण वाटचाल करूया. ओके, धन्यवाद.
राजेंद्र आरळे, cabinet officer.
माझी RC.
माझी.
मी लायन शांतीलाल ओसवाल, आमचे झोन चेअरमन.
मी lion Dinkar Patange, GMT coordinator, region 3.
मी श्री सुभाष शिंदे, अध्यक्ष, लायन्स क्लब जत.
मी माझा परिचय करतो. मी सहदेव माळे. आज 4 वर्ष लायन्स याच्यावरतीच मी काम करतोय.
नवीन मेंबर होऊ शकतात.
मी नमस्ते, मी इब्राहिम नदाफ, सामाजिक कार्यकर्ता आहे त्या निमित्तानं आणि पूर्वीपासून लोकल बोर्डमध्ये सदस्य म्हणून काम पाहत होतो पूर्वी फाउंडेशनच्या वेळी. तर मध्ये थोडंसं मी थांबलो होतो. आता परत एकदा सामाजिक पतंगे साहेबांच्या आणि सुभाष शिंदे सर, आमची सगळी मंडळी एकत्र असल्यामुळं आणि पूर्वीचा अनुभव देखील असल्यामुळं आम्ही परत यामध्ये इन्व्हॉल्व होऊन काम करू इच्छितो. धन्यवाद.
साहेब भोजराज निंबाळकर सर यांचा आपण शाल आणि गुलाब पुष्प देऊन, बुके देऊन सत्कार करावा. आम्ही आमच्या राष्ट्रध्वजाला प्रणाम करतो आणि या ध्वजाशी एकनिष्ठ राहू अशी ही आम्ही प्रतिज्ञा घेतो. आपल्यापैकी प्रत्येकाने जबाबदार नागरिकांची कर्तव्ये तळमळीने व दीर्घदीर्घपूर्वक पार पाडले पाहिजे, कारण त्यावरच आपल्या या ध्वजाचा सन्मान आणि वैभव या गोष्टी अवलंबून आहेत.
आमच्या या राष्ट्रीय राष्ट्राचे कीर्तिमंदिर उभारण्यासाठी आमच्या हातून सतत सत्कर्म घडण्याची आवश्यकता आहे. अर्थात सुवर्णाक्षरात लिहिलेल्या या ध्वजाचा तेजस्वी इतिहास हीच आमच्या या कार्याची प्रेरक शक्ती आहे. आम्ही आमच्या राष्ट्रध्वजावरील अढळ निष्ठा उद्घोषित करतो. अर्थात त्याचे भविष्य म्हणजेच आमचे भविष्य असे आम्ही मानतो. आमच्यापैकी प्रत्येक व्यक्ती या ध्वजाचे तेज आणि वैभव वाढवण्यासाठी मनपूर्वक प्रयत्न करील आणि त्या प्रयत्नातून आम्ही आमच्या ध्वजाला राष्ट्रमंडळात उंच आणि मानाने फडकवू.
जय
जय जय जय.
तर त्यासाठी प्रयत्न जास्त आहे आणि ज्यांची ज्यांची कपॅसिटी आहे अशा लोकांनीच यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. विशेषतः RCJCंना सांगता येईल, आता एखादा शिवाजी आव्हान केलं तर प्रत्येक RCJC जरी मेंबर्स आहे, मुख्य म्हणजे जे काही रेव्हेन्यू आपण देतो त्याच्यामध्ये एक 80% आपल्याला सर्व्हिसचा त्याचबरोबर ही सर्व जगभरात कुठेही आपली मदत पोचते. आपण जसं आता अलीकडे प्रयत्न करतो ना, जास्त मेंबर्स का करायचं की जास्त आपल्याला सर्व्हिस देता यावी, तर तसंच ते MJFच्या थ्रू आपण जगभरातल्या सगळ्या ठिकाणी सेवा कार्य पोचवू शकतो. त्याचं डिस्ट्रीब्युशन ठरलेलं आहे प्रत्येक MJFचं, कुठल्या कुठल्या याला आपले जे 8 ग्लोबल कॉजेस आहेत प्रत्येकावरती ते डिवाइड होऊन पैसे जातात, पण प्रत्येक ठिकाणी आपला सहभाग वाढतो. त्यामुळं MJFमध्ये जेवढं योगदान द्याल तेवढं चांगलं ठरू शकतं. पण एखाद्याला MJF immediate होता येत नसेल, एकाच वर्षात होता येत नसेल, 3 वर्षाचे आपल्याला त्यामध्ये पैसे भरता येतात. त्याचबरोबर $50, $100, $500 अशा पटीतसुद्धा आपण भरू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं आपण एक आव्हान यावर्षी केले की प्रत्येक मेंबरनी $13.75 म्हणजे 1200 रुपये भरावे, की जेणेकरून जास्त लोकांचा मदतीमध्ये सहभाग होईल. एखाद्या व्यक्तीने लाखो रुपये देणं आणि लाख लोकांनी थोडे थोडे देणं याला जास्त महत्त्व आहे. तर त्या दृष्टीनं सुद्धा आपण प्रयत्न केला तर आपली मेंबरशिप तशी लिमिटेड आहे. 25 मेंबरना जर ते आपण आवाहन केलं $13.75 प्रत्येकाने भरले तरी तो एक क्लबला वेगळं रेकग्निशन इंटरनॅशनलकडून मिळेल, ते महत्त्वाचं आहे.
तर त्यासाठी प्रयत्न होणं जास्त गरजेचं आहे. आता आपल्याकडे कितीतरी लोक केपेबल आहेत MGF होणारे, तर ते त्यासाठी ते थोडंसं मला, मी काय म्हणतो की तुम्ही जे म्हणताय, आम्ही काहीतरी तुम्ही येणार म्हटल्यावर मोठी ॲक्टिव्हिटी करून तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे स्वागत करू इच्छित आहोत, त्याऐवजी हे फार मोठं स्वागत होईल. आपण मेंबरशिपला आणि LCI डोनेशनला सहकार्य करू, ते त्याच्या इतकं कशालाच महत्त्व नाही आहे. ॲक्टिव्हिटीज आपण करत राहतोच, म्हणजे आम्ही आलो नाही तरी तुम्ही ॲक्टिव्हिटी करत राहताच, म्हणजे असं काहीच नाही. हे DG visit म्हणजे काय असतं, ऑडिट असतं क्लबचं, कशा प्रकारे तुमचं कामकाज चाललेलं आहे, पुढचे प्लॅन्स काय तुमचे आहेत, रेकॉर्ड कसे ठेवलेलं आहे, अकाउंट्स कसे ठेवलेले आहेत. तर ते अपेक्षित असतं की अकाउंटचं तुमचं रिपोर्ट, सेक्रेटरियल रिपोर्ट त्यासाठी तो असतो. पण त्याबरोबरच याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की आपल्याला मेंबरशिप वाढवायची आहे. तर मेंबरशिपला वास्तविक तुम्हाला इथे सुद्धा बराच स्कोप आहे तसं पाहिलं तर. पण त्यातूनही तुम्हाला वाटत असेल की आपल्याला लिमिटेशन येतात, तुम्ही ब्रँच क्लब्स काढू शकता. तर ब्रँच क्लब जर तुम्ही केले आणि जिथं तुम्ही आता पाहताय क्लब काढू इच्छिता, क्लब काढायला 20 मेंबर लगेच मिळत नसतील, तुम्ही 10 मिळाले, 15 मिळाले, ब्रँच क्लब करा ना. जोपर्यंत तो 20च्या पुढं जात नाही तोपर्यंत ब्रँच क्लब राहील, त्याच्यानंतर तो फुल फ्लेज क्लब होईल, तोपर्यंत तो काउंट तुमच्यामध्ये राहील, तुमची मेंबरशिप दिसेल ती, तुमच्या मेंबरशिपवरती पुन्हा तुमचं वोटिंग राईटसुद्धा राहतं. म्हणून ते ब्रँच क्लब जेवढे तुम्ही काढाल तेवढे तुमच्यामध्ये येते. आणि शिवाय ब्रँच क्लबमध्ये असं आहे की ते PST वेगळी नेमू शकतात, त्यांच्या ॲक्टिव्हिटीज वेगळ्या करू शकतात. आणि ह्या ब्रँच क्लबमध्ये काही तुम्ही टीचर्स लोकांचा वेगळा, त्याच्यानंतर व्यापारी लोकांचा वेगळा, इंजिनियर्स लोकांचा वेगळा, असं वेगवेगळ्या व्यावसायिकांचे तुम्ही वेगळे ग्रुप करू शकता, स्टुडंट्सचे सुद्धा करू शकता, सिनियर स्टुडंट्स वगैरे. तर तो एक भाग महत्त्वाचा आहे की ब्रँच क्लब थ्रू आपण मेंबरशिप वेगळी वाढवू शकतो. आपण जे म्हणतो 20 होत नाहीत, होत नाही म्हणून थांबलं, कशाला ब्रँच क्लब करून टाकायचं आपलं सध्या, आणि त्यांना पुढं जेव्हा मेंबर्स होतील त्यांचे फुल फ्लेज होऊ शकतो. पण ब्रँच क्लब कुठं काढावा याला काही लिमिटेशन नाही. अख्ख्या देशात नाही, अख्ख्या जगात सुद्धा ब्रँच क्लब काढू शकता ऑनलाईनमध्ये, इतकी आता व्यवस्था आहे. त्यामुळं ते त्याला काही हे नाही आहे. आता लेडीज मेंबरबाबत ज्या आता कन्सेशन आपल्याला आहे ते पुढच्या वर्षापासून असणार नाही. फॅमिली मेंबरचं जे आहे ना कन्सेशन, ते तर काय आता पुढच्या वर्षापासून असणार नाही. त्यामुळे पुन्हा फॅमिली मेंबर करून जर वाढवणार म्हटलं तरी त्याचं काही होत नाही, आता त्याला इंडिपेंडंट मेंबर धरले जातात. तर लेडीजचा स्वतंत्र क्लब काढला तरी तुम्हाला ते लगेच, ते सुद्धा फुल फ्लेज लेडीज मिळत नसतील, 10-12 लेडीज असतील तरी लगेच ब्रँच क्लब होऊ शकतो. स्पेशालिटी क्लब म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता, जसं आत्ता सांगितलं तसं वेगवेगळ्या कॅटेगरीचे.
कॅम्पस क्लब म्हटलं तर एखादं कॉलेज असेल, तिथलंच लोकांचा क्लब काढला, त्यात टीचर्स असतील, इतर स्टाफ असेल, त्यांचा एखादा क्लब होऊ शकतो. तर तोही भाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता.
भोजराज निंबाळकर सर यांचा आपण शाल आणि गुलाब पुष्प देऊन.